जय भीम, जय भारत, जय संविधान. मी भगवान डिखळे 26 जून 2024 रोजी भारताची राजधानी दिल्ली या ठिकाणी भारतीय स्वयंसेवा संस्था या संस्थेकडून मला राजर्षी शाहू महाराज राष्ट्रीय गौरव पुरस्कार मिळाला होता. संघाचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर संजयजी कांबळे सर यांनी माझी पश्चिम महाराष्ट्र अध्यक्षपदी माझी निवड केलेली आहे. राष्ट्रीय संघटक गोरख साठे सर, मित्रपरिवार व संघातील विश्वस्त पदाधिकाऱ्यांचा मी शतशः आभारी आहे. पश्चिम महाराष्ट्रात एकूण 5 जिल्हे आहेत: पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर आणि सोलापूर. येणाऱ्या काळामध्ये मी सामाजिक, शैक्षणिक, उद्योग व्यवसायात, महिलांच्या उद्योगात मी येणाऱ्या पिढीत मी काम करणार आहे. येणाऱ्या काळामध्ये शेतकरी, कामगार आणि विद्यार्थी यांच्या विषयावरती मी काम करणार आहे. बहुजन समाजावरती अन्याय अत्याचाराच्या विरोधात मी इथून पुढे आवाज उठवणार आहे. मी त्यांना सामाजिक न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न करणार आहे. भारतीय स्वयंसेवा संस्था या संस्थेने मला जी जबाबदारी दिलेली आहे त्या जबाबदारीचं मी माझ्या कामाच्या रूपाने नक्कीच संधीचं सोनं करेल. या संस्थेचा प्रचार आणि प्रसार मी अगदी मनापासून एक जीवाने करणार आहे. याबरोबर माझा सर्व मित्रपरिवार माझ्याबरोबर आहे. मी पश्चिम महाराष्ट्रातील जनतेला आव्हान करतो, सामाजिक हक्कासाठी सामील व्हा. सामाजिक हक्कासाठी या महासंघामध्ये सामील व्हा. महासंघाने माझ्यावरती जी जबाबदारी दिलेली आहे ती मी यशस्वीरित्याने पार पाडणार आहे.